रामकृष्ण हरी. सादर करीत आहे शंकरजीचे एक भजन. आ विठ्ठलाला तुळशी हार, गणपतीला दुर्वा. विठ्ठलाला तुळशी हार, गणपतीला दुर्वा. Mahadevachya pindivr bell शोभे हिरवा. Mahadevachya pindivr bell शोभे हिरवा. Mahadevachya pindivr bell शोभे हिरवा. विठ्ठलाची रखुमाई, गणपतीची सरस्वती. विठ्ठलाची रखुमाई, गणपतीची सरस्वती. शंकराची पार्वती महादेवा. शंकराची पार्वती महादेवा. विठ्ठलाला तुळशी हार, गणपतीला दुर्वा. विठ्ठलाला तुळशी हार, गणपतीला दुर्वा. Mahadevachya pindivr bell शोभे हिरवा. Mahadevachya pindivr bell शोभे हिरवा. विठ्ठलाला अबीर, गणपतीला गुलाल. विठ्ठलाला अबीर, गणपतीला गुलाल. भस्म शंकराचे महादेवा. भस्म शंकराचे महादेवा. विठ्ठलाला तुळशी हार, गणपतीला दुर्वा. विठ्ठलाला तुळशी हार, गणपतीला दुर्वा. Mahadevachya pindivr bell शोभे हिरवा. Mahadevachya pindivr bell शोभे हिरवा. विठ्ठलाचा बुधवार, गणपतीचा मंगळवार. विठ्ठलाचा बुधवार, गणपतीचा मंगळवार. शंकराचा सोमवार महादेवा. शंकराचा सोमवार महादेवा. विठ्ठलाला तुळशी हार, गणपतीला दुर्वा. विठ्ठलाला तुळशी हार, गणपतीला दुर्वा. Mahadevachya pindivr bell शोभे हिरवा. Mahadevachya pindivr bell शोभे हिरवा. विठ्ठलाची एकादशी, गणपतीची संकष्टी. विठ्ठलाची एकादशी.
गणपतीची संकष्टी, शंकराची शिवरात्री महादेवा, शंकराची शिवरात्री महादेवा. विठ्ठलाला तुळशी हार, गणपतीला दुर्वा. विठ्ठलाला तुळशी हार, गणपतीला दुर्वा. Mahadevachya pindivr.... Bell शोभे हिरवा. Mahadevachya pindivr... Bell शोभे हिरवा. Mahadevachya pindivr... Bell शोभे हिरवा.